सध्या आपली उन्हाळ कामाची सिरीज चालू आहे आणि उन्हाळ काम म्हणजे काय कुरडई आणि भातवडीच का, तर तसं नाहीये. उन्हाळ कामामध्ये खूप सगळे पदार्थ येतात जे की आपण वर्षभरासाठी साठवून ठेवत असतो. पण हे पदार्थ साठवून ठेवत असताना बऱ्याचशा वेळेस आपल्याकडनं एखादी चूक होते आणि तो पदार्थ वर्षभरासाठी साठवला जात नाही, मध्यंतरीच्याच काळामध्ये तो बिघडतो, खराब होतो. तर त्याच्यामुळे मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासमोर आजीबाईंचा बटवा रिकामा करणार आहे, ज्याच्यातल्या मला असं वाटतं एखाद दुसरी नाही तर सगळ्याच टिप्स आणि ट्रिक्स तुमच्यासाठी फायदेशीर ठरणार आहेत. जर तुम्ही आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिलात तर तुम्हाला मनाला एक शांतता लागेल की हा अरे हिचा व्हिडिओ बघितला बरं झालं, आता या सगळ्या गोष्टी मी फॉलो करेल आणि माझ्या वर्षभराचं साठवणुकीचं जे टेन्शन आहे की ते पदार्थ टिकतील की नाही, तर याच्यापासून मी मुक्त होईल, रिलॅक्स होईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. आता सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची टिप ती म्हणजे आता उन्हाळा काम, मग तुमची कुरडई भातोडी असू देत, लोणची असू देत, त्याचबरोबर तिखट किंवा गहू ज्वारी, हे चारही पदार्थ तुम्ही ज्या कुठल्या भांड्यामध्ये साठवून ठेवणार आहात ती भांडी कमीत कमी वर्षातनं एकदा तरी स्वच्छ केलीच गेली पाहिजेत. कारण की गव्हाची कोठी इतकी मोठी असते, आपण त्याला काही सारखं वर्षातनं 3-3 4-4 वेळा धुत बसत नाही. पण आता सुगीचे दिवस आहेत, आपण नवीन ज्वारी नवीन गहू विकत घेतो, त्याच्यामुळे त्या कोटीमध्ये ते भरण्याच्या अगोदर ती स्वच्छ पुसली पाहिजे, जर सोयीचं असेल तर धुतली पाहिजे, त्याला एक ऊन दिलं पाहिजे आणि त्याला कोरडी खट्ट केलं पाहिजे, जेणेकरून आपण जे गहू तांदूळ असू देत किंवा इतर जे लोणची वगैरे ज्या भरणीत आपण ठेवतो त्या सुद्धा भरण्या स्वच्छ केल्या पाहिजेत, त्याला ऊन दिली गेली पाहिजेत, म्हणजे आपलं साठवणुकीचे जे पदार्थ आहेत ते वर्षभर व्यवस्थित टिकतात. टीप नंबर 2, ज्यावेळेस आपण वर्षभरासाठी गहू आणि ज्वारी विकत घेतो त्यावेळेस आपण तिला बोरिक पावडर लावतो आणि ती साठवून ठेवतो. पण ही जर बोरिक पावडर प्रमाणापेक्षा जास्त आपल्या पोटात गेली तर त्याच्यामुळे आपल्याला आतड्याचे रोग होऊ शकतात. आणि याच्यावरती एक छान असा पर्याय आहे जो की घरगुती आहे. 100 किलो गव्हासाठी आपल्याला अर्धा किलो लाल मिरच्या घ्यायच्यात आणि या मिरच्या त्या गव्हामध्ये मिक्स करून एक 2 ते 3 त्याला कडकडीत उन्हं देऊन घ्यायची आणि मग ही गहू किंवा ज्वारी तुम्ही जिथं साठवून ठेवता त्याच्यात साठवून ठेवायची. आता मिरच्या जर तुम्हाला वापरायच्या नसतील तर याच्यावरती आणखीन एक पर्याय आहे, तो म्हणजे कडुलिंबाचा पाला. तर कडुलिंबाचा पाला सुद्धा सेम अशाच पद्धतीनं तुम्ही त्या गहू किंवा ज्वारीमध्ये वापरू शकता. टीप नंबर 3, आता वर्षभरासाठी लागणारं जे तिखट असतं म्हणजे लाल चटणी असू देत, काळा मसाला, कांदा लसूण मसाला, गोडा मसाला किंवा याच्याबरोबर इतर साठवणुकीचा कुठलाही मसाला, तो योग्य भांड्यामध्ये स्टोअर करून ठेवणं खूप गरजेचं आहे. कारण की जर कांदा लसूण मसाल्यासारखा पदार्थ आपण जर जर्मलच्या डब्यामध्ये स्टोअर करून ठेवला तर मसाला तर खराब होतोच, पण त्याचबरोबर जे भांडं आहे ते सुद्धा आतनं काहीतरी प्रक्रिया झाल्यासारखं होतं, खराब झाल्याचं आपल्याला दिसून येतं. त्याच्यामुळे पूर्वीच्या काळी तर काय करायचे, खपराचा जो डेरा असायचा त्याच्यामध्ये अशा पद्धतीचे मसाले स्टोअर करून ठेवायचे. आता डेऱ्यामध्ये वगैरे कोण मसाले स्टोअर करून ठेवत नाही सध्याच्या काळामध्ये, त्याच्यामुळे तुम्ही चिनी मातीची जी बरणी असती त्याचा वापर करू शकता, काचेच्या बरणीचा वापर करू शकता किंवा सगळ्यांनाच परवडणारा तो म्हणजे स्टीलचा डब्बा सुद्धा तुम्ही वापरू शकता.
त्याचबरोबर हे जे मसाले आहेत त्या मसाल्यांचा फ्लेवर, त्या मसाल्यांचा रंग शेवटपर्यंत म्हणजे तो मसाला संपेपर्यंत जर हवा तसा राहावा असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही त्या मसाल्यामध्ये हिंगाचा खडा टाका, जेणेकरून त्याचा फ्लेवर, त्याचा रंग आहे तसा राहतो शेवटपर्यंत. त्याचबरोबर आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यात टाकलेला तो हिंगाचा खडा मसाला संपल्यानंतर तुम्ही परत इतर दुसऱ्या भाजीमध्ये वापरू शकता. इथं झालं आपण हिंग वापरलं, पण काही काहींना नाही आवडत हिंगाचा फ्लेवर, तर त्याच्यामुळे ते लोक बिबवे जे असतात त्या बिबव्यांचा वापर करू शकतात. म्हणजे आता काचेची बरणी आपण घेतली, सुरुवातीला बुडाला 5-6 बिबवे टाकायचे, नंतर मसाला टाकायचा, मध्यंतरी परत एक 4-5 बिबवे टाकायचे, परत मसाला टाकायचा आणि सगळ्यात वरती परत 4-5 बिबवे टाकायचे. अशा पद्धतीने मसाला स्टोअर करून ठेवू शकता. फक्त ज्यावेळेस तुम्ही मसाला मसाल्याच्या डब्यात काढून घेताल भाजीमध्ये टाकण्यासाठी त्यावेळेस मात्र हे बिबवे परत त्या डब्यात टाकायचे आणि हेच बिबवे तुम्ही पुढच्या वर्षी सुद्धा वापरू शकता. जेव्हा तुमचं तिखट संपेल त्यावेळेस हे बिबवे स्वच्छ धुवायचे, त्याला एक ऊन द्यायचं आणि परत मसाल्याच्या डब्यात वापरायचे. टीप नंबर 4 ही आहे लोणच्याच्या संदर्भात. ज्यावेळेस तुम्ही लोणचं करता त्यावेळेस त्याच्यामध्ये 1 ते 2 चमचे चुन्याची निवळी टाकायची, तुमचं लोणचं किती आहे त्या हिशोबानं. याच्यामुळे काय होतं, तुमच्या लोणच्याला सुरेख असा रंग येतो, ज्या पद्धतीनं विकतचं लोणचं असतं अगदी तसा. त्याचबरोबर प्रिझर्वेटिव्ह म्हणून सुद्धा ही निवळी काम करते, त्याच्यामुळे वेगळ्या पद्धतीचं प्रिझर्वेटिव्ह वापरायची आवश्यकता भासत नाही. म्हणजे दिसायला तर सुरेख दिसतंच, त्याचबरोबर प्रिझर्वेटिव्ह म्हणून सुद्धा हे काम करतं. आता आणखीन एक गोष्ट लोणच्याच्या बाबतीतली, ती म्हणजे ज्या वेळेस आपण लोणच्यामध्ये मीठ टाकतो ते मीठ हलकं असं भाजून घ्यायचं, पूर्णपणे थंड करायचं आणि मग लोणच्यात टाकायचं. याच्यामुळे काय होतं, लोणच्याची शेल्फ लाईफ वाढते. आता पुढच्या काही दिवसांमध्ये लोणच्याची रेसिपी तर मी तुमच्याबरोबर शेअर करणारच आहे, पण एखादीचं लोणचं जर गेल्या वर्षीचं असेल किंवा इतर कोणाच्या सांगण्यावरनं तिनं ते लोणचं केलं असेल आणि त्याच्यामध्ये कुछ तो गडबडे दया असं काहीतरी झालं असेल तर मग काय करायचं, तर ते लोणचं जर तुमचं ड्राय झालं असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही थोडासा उसाचा रस टाका, त्याच्यामुळे तुमचं लोणचं पहिल्यासारखं आहे तसं रिफ्रेशिंग होईल. टीप नंबर 5, उन्हाळ कामासाठी ज्या काही डाळी किंवा जे काही पदार्थ आपल्याला लागतायत त्यांना एक चांगलं ऊन देऊन घ्यायचं. त्याच्यामुळे काय होतं, त्या पदार्थांची शेल्फ लाईफ वाढते. आता उदाहरणार्थ घ्या ना, काळा मसाला करायचा आहे, त्याच्यामध्ये आपण कांदा टाकतो, तर हा कांदा सध्या ऊन भरपूर आहे बाहेर, तर तुम्ही ज्या पद्धतीनं हवाय त्या पद्धतीनं चिरा आणि उन्हामध्ये पूर्णपणे सुकवून घ्या. त्याच्यामुळे काय होईल, तळण्यासाठी लागणारा वेळ वाचेल, त्याचबरोबर गॅसची बचत होईल. महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशा पद्धतीनं वाळवून वापरलेला जो कांदा आहे त्याच्यामुळे आपल्या मसाल्यांची चव वाढते. टीप नंबर 6, आता ज्या वेळेस आपण एखादा चीक शिजवत असतो तर त्यावेळेस जे पातेलं घेतोय ते जाड बुडाचं घ्यायचं. त्याच्यामुळे काय होतं, चीक कमीत कमी खाली लागतो. त्याचबरोबर जर चीक मग जास्त प्रमाणात खाली लागला तर तो वाया जातो. तर त्याच्यामुळे घेतानाच जाडबुडाचं पातेलं घ्यायचं. त्याचबरोबर बऱ्याचशा जणींना आता उदाहरणार्थ कुरडई करत असताना त्याचा चीक शिजलाय का हे कळत नाही, तर ते कळावं याच्यासाठी एक ट्रिक, ती म्हणजे तुम्हाला जर असं वाटलं हा आता भरपूर वेळ झालाय चीक शिजलाय, तर सरळ काय करायचं, एक कुरडई सोडून घ्यायची आणि अगदी लगेच जर तुम्ही उचलली आणि ती उचलली गेली पाहिजे आणि उचलली गेली तर समजायचं की चीक शिजलाय. पण ती कुरडई जर उचलली गेली नाही, चीक तुमच्या हाताला चिटकला, अर्धी कुरडई खाली अर्धी कुरडई वर अशा पद्धतीनं झालं तर असं समजायचं की चीक शिजलेला नाहीये आणि तशा पद्धतीची उचलली जाईपर्यंत तुम्हाला तो शिजवायचा आहे. ही अगदी साधी सोपी ट्रिक आहे ज्याच्यामुळे तुम्ही लगेच समजू शकता की तुम्ही तयार केलेला चीक शिजलाय की कच्चा आहे. आता कुरडईचा चीक सांगितला कसा ओळखायचा, कारण की कुरडई घट्ट असते त्याच्यामुळे ती लगेच उचलता येऊ शकते, पण फक्त कुरडईचाच चीक थोडासा घट्ट असतो. इतर पदार्थ जे आपण करतो त्यातले बरेचसे पदार्थांचा चीक पातळसर असतो, मग त्याचं कसं ओळखायचं, तर त्यावेळेस काय करायचं, ज्यावेळेस तुम्हाला वाटेल ना की हा चीक शिजलाय, उदाहरणार्थ आता तुम्ही पोह्याचे पळी पापड करताय आणि तो चीक शिजलाय असं तुम्हाला वाटलं तर सरळ एक ताट घ्यायचं, ताटामध्ये अगदी अर्धा पळी मिश्रण ओतायचं, हलकं असं ते फुंकर मारायची म्हणजे ते थंड झालं पाहिजे आणि मग अगदी अलगदपणे ते जे ताट आहे ते असं गोल फिरवायचं, जेणेकरून जर तो चीक असा पसरला तर समजायचं की शिजलेलं नाहीये आणि आहे तशी तुमची जी भातोडी आहे ती राहिली तर समजायचं की शिजलेलं आहे. तर ह्या होत्या आजच्या काही टिप्स आणि ट्रिक्स ज्या मी तुमच्याबरोबर शेअर केलेल्या आहेत. आणि उन्हाळ कामाची सिरीज संपण्याच्या पूर्वी जर मला असं वाटलं की आणखीन काहीतरी थोड्याफार टिप्स आहेत ज्या तुमच्याबरोबर शेअर केल्या गेल्या पाहिजेत, तर मी परत एकदा अशाच पद्धतीचा एक माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन तुमच्या समोर येईल. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुमच्यासाठी फायदेशीर ठरला का, हे मला कमेंट करून तर सांगाच. पण त्याचबरोबर सध्या उन्हाळा सुरू आहे म्हटल्यानंतर आपले जे काही पाहुणे रावळे आहेत, ज्या काही मैत्रिणी आहेत उन्हाळा काम करायला सुरुवात करत असतील तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा, जेणेकरून त्यांना सुद्धा या व्हिडिओचा फायदा होईल. आता उद्या रात्री ठीक 9 वाजता भेटते एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय.